लावण्यापेक्षा त्यांना एकदा येरवड्याच्या मेंटल हॉस्पिटलला करंट देण्याची गरज आहे. सारखी सारखी सलाईन लावण्यापेक्षा त्यांना शॉक द्या एकदा, म्हणजे हा रामबाण उपाय ठरेल. तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापुढे बसतो आणि सर्वांना शिव्या घालतो तिसरी पास नेत्याला की बाबा आता कुठेतरी तू शांततेत घे, नाहीतर आपल्या येरवड्याच्या हॉस्पिटलला ये तू मेंटल हॉस्पिटलला.
ही सगळी सोयरेची जी अधिसूचना आहे ती मात्र तात्काळ मुख्यमंत्र्यांनी रद्द करावी. कुणबी सर्टिफिकेटला कुठेतरी ब्रेक लागावा.
महाराष्ट्र हा जिजामाता सावित्रीबाई फुले यांचा आहे आणि तुम्ही पण एक महिला आहे, मी पण एक महिला आहे. मी माझी पातळी सोडून जर बोलत नाही तर तुम्हीही विचार करा की आपल्या जिजामाता सावित्रीबाई फुले यांना काय वाटेल. तुम्ही अशा खालच्या पातळीने जर बोलत असाल, ते पण एवढं समाजासाठी लढणाऱ्या माणसासाठी, तर थू आहे तुमच्यासारख्या महिलांवर. महत्त्वाचं म्हणजे मराठा समाज हा सगळ्या समाजाचा मोठा भाऊ आहे. आजपर्यंत आमच्या मराठा समाजाने सगळ्या समाजाला समजून घेतलं, जसं की लहान भाऊ, मोठा भाऊ. नेहमी आपण सांगत आलोय की जरांगे दादांनी आज आपण बघतोय मागच्या सहा महिन्यापासून चार ते पाच वेळेस आमरण उपोषण केलं. मराठा समाजासाठी आज जरांगे दादा हा त्यांचा मोठा एक श्वास आहे आणि आमच्या श्वासाला जर काही झालं तर मग खैर नाही.